हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आवाज पण वेगळा वाटत असेल आणि चेहरा पण वेगळा दिसत असेल, कारण थंडी एवढी पडली गावाकडे. थंडीमुळे पूर्ण तोंड आणि हातपाय सुजलेत माझे. सर्दी पण जाम झाली. एवढं धुकं पसरलं आहे आणि हवेतसुद्धा गारवा आहे. तरी आता साधारण 8 वाजलेत तरीसुद्धा थंडी वाजते बाहेर, असं पडू वाटत आहे घराच्या. आज तर काय वॉकिंगला गेलीच नाही मी, म्हटलं नको जायला. आणि कालसुद्धा म्हटलं होतं की उशिरा जावा वॉकिंगला, पण थंडी 9 वाजल्या तरी थंडी वाजते आणि एवढ्या उशिरा कसं जायचं, त्यामुळे काल पण नाही गेले. वॉकिंग तर रोज न चुकता करा म्हटले डॉक्टर, कारण थोडं जरी वजन वाढलं तरी धोका आहे. त्यामुळे वॉकिंगला पण जावं लागते. गेलं तरी टेन्शन आहे थंडीमुळे, नाही गेलं तरी पण टेन्शन आहे, असं होतं आहे. तर आता गरम गरम चहा घेऊ वाटायला लागला आहे. चहा तर मी एकतर घेतच नाही, पण तरीसुद्धा आज म्हटलं थोडासा चहा घ्यावा म्हणजे जरासं बरं वाटेल. तर आता थंडीमुळे काय असं एका जागेला बसलेलं उठू पण वाटत आहे, पण काय पर्याय नाही केल्याशिवाय. तर आता गरम गरम चहा बनवते. आणि तोंडावरती सूज कशामुळे येते काय माहिती, तरी परवाच दवाखान्यात जाऊन आलो आम्ही. तर आता पुण्याला सुद्धा जायचं आहे दवाखान्यात, बघूया आता डॉक्टर तर काय सांगते ते. चहा घेऊ वाटत नाही, पण मग आलं घालून चहा घेते थोडासा. आणि नुसती सर्दी पण नाही, अंग तर एवढं दुखायला लागलंय सर्दीमुळे, पूर्ण अंग दुखते सगळं. थोडीशी लवंग घेतली, विलायची घेतली, दालचिनी घेतली आणि मिरं थोडंसंच घेतलं, तरी बारीक करते अगोदर आणि याचा मस्त असा मसाला चहा बनवते. काय सुचलं आहे बाबा थंडीने. चांगला चहा उकळून देणार आहे आणि दूध नाही घालणार, थोडासा असा कोरा चहा घेणार आहे. दुधाने पण कफ होतील नंतर, अगोदरच घशामध्ये कसं तरी व्हायला लागले, त्यामुळे दूध काय घालणार नाही चहामध्ये, कोरा चहा घेणार आहे.
मला तर एवढं टेन्शन आलं आहे, पुण्याला जायचं आहे दवाखान्यात आणि थंडी एवढी पडले, कसं जावं काय समजा नाही. बसनं गेलं तरीसुद्धा थंडी वाजणार आहे आणि गाडीवर गेल्यावर तर काय बोलायचं काम नाही. आणि लांबचा प्रवास आहे, खूप लांब पडते. काय करावं तोच विचार चालला आहे. बघू, डॉक्टरांना कॉल करून विचारणार आहे की थोडंसं हे थंडीचं वातावरण कमी झाल्यानंतर आलं तर चालेल का म्हणून. पण त्रास पण जाणवायला लागला आहे, त्यामुळे चेकअप पण करणं गरजेचं वाटायला लागले. काय करावं विचार चालला आहे. ते चहा पावडर. मला कोरा चहा तर अजिबात आवडत नाही, तरीसुद्धा घ्यायला लागले का तर घशाला पण जरासं बरं वाटेल आणि मसाला घातला आहे त्यामध्ये. चला आज म्हणते थोडासा चहाचा मसाला बनवून ठेवावा. माझा नेहमी चहा मसाला बनवलेला असतो, पण आता किती महिने झालं नाहीच बनवला. पुण्याला गेल्यापासून सगळ्या ह्याच्यात चेंजेस झाला आहे. आता तोंडाची सूज कधी वसरायची काय माहिती. पहिल्यासारखं काम नाही आता, एवढे दगदग नाही करत मी, जसं होईल तसं करते. आता काय करायचं. चला चहा उकळीपर्यंत पण उभा राहू वाटत आहे, पाय दुखायला लागले तेवढं. 2 मिनटं बसते आता इथं. पाणी आलंय का नळाला? नाही आलं. आई गं, एवढं अंग दुखायला लागलंय, काय सुचना. पुण्याला होते तेव्हा बरं होतं बाबा, सगळं आयतं मिळत होतं, नाश्ता जेवण सगळं सगळं आयतं भेटत होतं. असं नुसतं गप्प पडू वाटायला लागले. तर चहा घेऊन मी म्हणते थोडा वेळ असं शांत पडावं. झोपून तर जमते का, काम केल्याशिवाय पण पर्याय नाही. चला आता चहा उकळा का बघते. एवढा चहा काय एकटी नाही घेणार, सगळ्यांना थोडा थोडा यातला मसाला चहा.
उठ रे ऐश्वर. ओ बाळा, बिस्किट सकाळी सकाळी तुला माहित आहे ना मी कधी देत नाही. सकाळी कधीच बिस्किट मागायचं नाही.
मधनं चहा पितो की आपण.
लाईट लाव की बेडरूम मधले, अंधार पडलाय रे बाबू.
मला उठ वाटेना.
बरं थांब, मी ठेवते ड्रेसिंग टेबलवर. तुम्हाला पाणी देऊ का हो?
खाली घेणे दमान.
माहिती आहे मला, माहिती आहे मला. म्हणलं की परीची आठवण येते का.
माहिती मला.
चहा व्हायचा थंड तोपर्यंत. धराव.
म्हणते ते ऐकत नाही काय काम, झोपायचं पण नाही.
चला चहा घेते आणि थोड्या वेळानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते.
माझ्याकडे दाखव.
स्वयंपाक काय करू वाटत नाही. इडल्या केल्या, रवा भिजवून रवा इडली केली. तिकडं भात लावलाय आणि या साईडला सांबार केले पातेलं भरून. तिकडं दाखवते, इथं ह्याच्यात सांबार केलंय पातेलं भरून. म्हणजे खोबऱ्याची चटणी केली जराशी, ऐश्वरला जरा खायला दिली थोडीशी. तर आता रवा इडली लागले बनवायला, तर स्वयंपाकच करू वाटत नाही तब्येत बरी नसल्यामुळे. हे बरं पडतं आपलं रवा इडली, त्याला दही लागतं. ज्या दिवशी स्वयंपाक करू वाटत नसेल त्या दिवशी पटकन झटपट रवा इडली बनवायची. पसारा पडलाय अजून, भांडे ते नाचते ते भांडे घासायचे. मला तर काय बोलू सुद्धा वाटत नाही आणि खाऊ पण काय वाटत नाही. तसंच नुसतं शांत पडून राहावं वाटायला लागलं. बरं ठेव तिथं डबा, अजून देते मग पण त्यांना पण.
मी गाडीवर आलो.
किती कपडे धुतले त्याने?
आता एकच पॅन्ट राहिले, बाकी सगळे पांढरे आहेत आणि पिशवी.
बरं धुतले. तू आणले का कपडे घरी?
होय, काय आणली.
होय.
थोड्या वेळानं गॅलरीत ठेवतो.
हा. त्या मावशींना कपडे धुण्यासाठी दिलेत, तिथं मळ्यात गेलेत कपडे धुवायला. म्हटलं मळ्यातच धुवून आणते. आणि ऐश्वर जाऊन कपडे घेऊन येतोय, म्हणजे इथं वाळत टाकायला. आणलेत ना बाळा? बरं बरं ठेव गॅलरीत. मी एवढं भांडी झाली, भांडी झाली की वाळत घालते कपडे.
ओके.
ठीक आहे. कपडे टाकते की वाळत. पिशवीत आणलेत ना?
हा, पिशवीत आणले.
आजींना जरा वेळ लागतो धुवायला, आहे का नाही?
हा, वेळ लागते त्यांना.
असू दे, म्हाताऱ्या माणसाला होते धुते तेवढं करते ते तरी. तुझ्या पॅन्टी पण तिथंच टाकले ना, सुकल्यानंतर तेवढ्या बाळा आत नेऊन ठेव.
हो, ठीक आहे.
लय असं वाकू नको काय?
नाही ते वाकत.
टाक त्याच्यावरनं होतंय ते.
नाही, जाड जाड कपडे पलीकडे टाकले, ऊन पडले ना चांगलं.
हां, ठीक आहे.
ठीक आहे, ह्या ज्या पॅन्टी सगळ्या आहेत ना, जाड पलीकडच्या बाजूला टाकते की. आता काय राहिलंय कपडे?
<laughs> आता एक पॅन्ट आणि बाकीचे सगळी पांढरे कपडे आहेत, शर्ट काय.
पांढरे पांढरे शर्ट, ते आजूचे कपडे.
हां. हां, आणि ऐक ना, मी आता जातो तर तिथंच थांबतो थोडा वेळ, लगेच येत नाही, सगळंच घेऊन येतो.
मग ते चाल, सगळंच घेऊन ये एकदम. हं?
परत ना काय ते पाटी बिटी आणायला डबल हेलपाटा आहेच माझं.
असू दे, झालं आता. ह्याच पिशवीत आण बरं का, ओली झाली पिशवी आता, ह्याच्यातच घेऊन ये.
हां, ओके.
आता अजून कपडे एवढी बसणार नाही तिथं, पाठीमागं टाकावं लागतील आता. आता तो आणलेली आजूचा टावल इथं सांग बरं का, इथं टाकलाय म्हणून सुकल्यावर दाखव.
इथं बसतील की एक दोन. बर, इथं एक दोन तीन बसतील माझ्या अंदाजे.
बसते, चल जा कपडे दमान जा, जा ऊन आहे घालून जा,
हां, चला. ही घालतो.
टोपी घालून जा रे बा.
नाही तर टोपी घाल.
टोपी आणि प्रोटेक्शन
माझी ने जा, माझी ने जा नाही.
हां दमान जा बरं का,
नाही. अजून तुमचं टॉवल तिथं अडकवलाय काय?
हा, असू द्या, असू
तिथं अडकवलं तुमचं टॉवल.
घेते सुकले असू दे.
चावी कुठं आहे गाडी?
चावी बघ.
असू द्या.
सगळी कपडे धुतलेली लेकरांना आणली हो.
हम्म.
काम करतोय बाबू माझा. दमाने जा रे बाळा, तिथं रस्ता बरोबर नाही, बरोबर तिकडं पुढं काय सगळा मातीचा रस्ता आहे, व्यवस्थित नाही मातीतनं काय. थोडी राहिली असली कपडे तर थोडा वेळ थांब, एक 10 मिनिट. हां जा दमाने.
नाही, ते ब्लॉक करत.
ऐश्वर गेला कपडे आणायला. तर आता जेवण झाले, औषधं घ्यायची, अजून औषधं घेते अगोदर.
थोडासा त्रास अजून जाणवायलाच लागला, त्यामुळे मग डॉक्टरांना कॉल करून विचारल्यानंतर त्यांनी अजून एक तपासणी करायला सांगितले आणि अण्णांची पण औषधं आणायची आहेत, त्यासाठी आता मग आम्ही विट्याला निघालो आहे. म्हणजे गेल्यासारखं माझा पण दवाखाना करता येईल आणि अण्णांची पण औषधं आणता येतील, दोन्ही पण कामं होतील. तर आता हॉस्पिटलमध्ये निघालो आहे, बघूया आता डॉक्टर काय सांगतेत, नाहीतर मग एखाद्या वेळेस पुण्यालाच जावं लागेल. तर आता पोहोचलो आहे आम्ही विट्यामध्ये आणि ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.